कोल्हापूर जिल्ह्यातील बाजार भोगाव या गावापासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पडसाळी गावाजवळ मुडागड हा किल्ला आहे. मुडागड म्हणजे जंगलात हरवलेला किल्ला. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर असलेला हा किल्ला म्हणजे काजिर्डा घाटाचा रखवालदारच. पेशव्यांच्या काळात वसवलेल्या या किल्ल्याच्या परिसराला करवीरच्या शाहू महाराजांनी शिवारण्य घोषित केले होते. एरवी गर्द वनराईतून गडमाथ्यापर्यंत जाणारी पाच किलोमीटर अंतराची पायवाट वाटाड्याशिवाय सापडणे मुश्किलच. परंतु बा रायगड परिवार आणि मुडागड काजिर्डा घाट संवर्धन समिती यांनी गडमाथ्यावर जाणाऱ्या पायवाटेवर ठिकठिकाणी कापडांच्या केलेल्या खुणाच्या साहाय्याने गडमाथ्यावर बिनचुकता जाणे शक्य आहे. जंगल इतके दाट आहे की आपल्याला गडाखालचा कोणताही परिसर दिसत नाही व दिशाही समजून येत नाही. किल्ल्यावर वाढलेल्या जंगलाने किल्ल्याचा घास घेतला असून किल्ला पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. गडमाथ्यावर गड बांधताना चिरे काढल्यामुळे पडलेला खड्डा आहे. किल्ल्याचा बालेकिल्ला अतिशय छोटा असून किल्ल्यावर एक बुरुज आढळून येतो. तसेच काही प्रमाणात शिल्लक असलेली तटबंदी दिसून येते. गडमाथ्यावरून पश्चिमेकडे गेल्यानंतर सह्याद्रीचा विस्तीर्ण परिसर नजरेस पडतो. गडमाथ्यावर जातेवेळी शिवमंदिराकडे जाणारी एक पायवाट लागते. या ठिकाणी प्राचीन असे शिवमंदिर दिसून येते. येथून पुढे गेल्यानंतर एक तलाव लागतो, त्यास हत्ती तलाव असे म्हणतात. याच्या पुढे एक छोटेसे पठार लागते. संपूर्ण गडावर एवढीच मोकळी जागा. याच्या कड्यावरून पडसाळी धरण, पडसाळी गाव व तळ कोकणाचा बराचसा प्रदेश नजरेस येतो.